जोरदार पावसाचे संकेत मिळाले. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात पुन्हा एकदा जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. नव्याने जोरदार पाऊस आपल्याला राज्यात दिसून येणार आहे. कोणत्या ठिकाणी पाऊस पडणार आहे सविस्तर अपडेट पाहायला मिळेल. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहायचा आहे. एवढाच व्हिडिओ जर तुम्ही शेवटपर्यंत नीट क्लिअर पाहिला तर संपूर्ण अपडेट तुम्हाला पाहायला मिळेल. इतर कोणतेही व्हिडिओ पाहायची गरज पडणार नाही. तर त्यापूर्वी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीयेत. तर चला पाहूयात आज संपूर्ण अंदाज. जर पाहायला गेलं तर सुरुवात पावसाची कुठून होणार आहे तर त्याआधी पाहूयात, नंतर कोणत्या भागात हळूहळू पाऊस सरकणार आहे ते पाहूयात. नाशिक, इगतपुरी, वाडा, तसेच इकडे कल्याण डोंबिवलीचा भाग आहे, खोपोली, खेड, पुणे मध्यम ते जोरदार पावसाची सुरुवात होणार आहे, आगमन होणार आहे या ठिकाणी. आता लवकरच पावसाचं आगमन या ठिकाणी होईल. तसेच गोरेगाव, जेजुरी, बारामती, सातारा, वडूज, चिपळूण, कराड, विटा, रत्नागिरी, सांगली, जत, कोल्हापूर, राजापूर, तसेच इकडे निकामी, गोकाक, कोल्हापूर, सोलापूर या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला पाऊस पाहायला मिळणार आहे. मध्यम ते अशा जोरदार स्वरूपाचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळेल व मान्सून जे आहे ते या ठिकाणी लवकरच सरकण्यासाठी पोषक स्थिती आपल्याला पाहायला मिळणार आहे. असं वातावरण आपल्याला एकतीस तारखेला पाहायला मिळत आहे. तर एक जूनला एक खुशखबर येत आहे नवीन महिन्यातच. ती जर पाहायला गेलं तर त्यावेळेस इकडे ते वातावरण बीड, अहिल्यादेवीनगर, संभाजीनगर, लोणार, मालेगाव, जळगाव मध्यम ते जोरदार पावसाला सुरुवात होईल. तसेच इकडे पाहायला गेलं तर सोलापूरचा भाग आहे, अकलूज, विजयपूर, बागलकोट मध्यम ते जोरदार पावसाला सुरुवात होईल. नंतर हे कोकणाकडून पश्चिम महाराष्ट्राकडे, पश्चिम महाराष्ट्राकडून मराठवाड्याकडे वातावरण सरकणार आहे. यावेळेस पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच जर पाहायला गेलं तर हे वातावरण नंतर पाहू शकता इकडे विदर्भाच्या भागाकडे आपल्याला जाताना दिसून येत आहे. दोन तारखेचा विचार केला तर दोन तारखेला हे इकडे अकोला, अमरावतीपर्यंत हे वातावरण आगेकूच करेल. नांदेड, पुसदचा भाग असेल याही ठिकाणी आदिलाबाद, चंद्रपूरपर्यंत हे वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. अजून याचा जर जोर वाढला तर लवकर अपडेट देणार आहोत, त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.